विधानसभेसाठी तुतारी हाती घ्या मालकावर दबाव तर आमदार समाधान आवताडे यांना बंडखोरी करावी लागणार. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. जनतेने आपल्याला स्वीकारावे यासाठी आता जनतेची कामे करून विधानसभेची तयारी सुरू असल्याचं चित्र या मतदारसंघात पाहायला मिळत आहे. आमदार समाधान आवताडे पुन्हा एकदा भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे माजी आमदार प्रशांत परिचारक यांना तुतारी हातात घ्या असं त्यांचे समर्थक सांगत आहेत. त्यामुळे परिचारक यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दोघांपैकी एकाला भाजपकडून उमेदवारी मिळाली तर दुसरा नेता काय करणार याचीही उत्सुकता आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांना या मतदारसंघामध्ये एकदा पराभवाला सामोरे जावे लागले होते. त्यामुळे पोटनिवडणुकीमध्ये भाजपने नवा चेहरा समोर करून समाधान आवताडे यांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी मात्र प्रशांत परिचारकावर सोपवली होती. भाजपा पक्षाने दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. या मतदारसंघातून त्यांनाच उमेदवारी देण्याची मागणी त्यांचे समर्थक करत आहेत. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यास परिचारक बंडखोरी करत तुतारी हातात घेणार का याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. दरम्यान प्रशांत परिचारक कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर आमदार समाधान आवताडे यांना बंडखोरी करावी लागणार. भाजपने जर विधानसभेसाठी माजी आमदार प्रशांत परिचारकांची गरज पडला याचा विचार केला तर आमदार समाधान आवताडे काय करणार याकडेही लक्ष लागलंय. त्यांनी मंगळवेढासोबतच पंढरपूर शहरातील आपला गट तयार केलाय. त्यामुळे भाजपमध्ये उमेदवारी मिळाली नाही तर ते बंडखोरी करतील असंही बोललं जात आहे.